दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज आहे दत्तजयंती आणि आज असणाऱ्या दत्तजयंतीच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. किती सुंदर दत्ताचं मंदिर सजवलेलं आहे बघा. सगळीकडे खूप छान अशी रोषणाई केलेली आहे, खूप छान अशी लाइटिंग लावलेली आहे आणि बघा किती सुंदर दत्ताचं मंदिर सजवलेलं आहे. आज आहे दत्तजयंती आणि मी कालच हा व्हिडिओ घेतलेला आहे, कारण आज मला माहिती होतं इथे खूप गर्दी राहणार आहे. आज इथे भंडारा पण असतो. इथे काय आज सगळ्याच दत्त मंदिरांमध्ये सगळीकडेच आज भंडारा असतो, सगळीकडेच आनंद उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे सगळ्या स्वामींच्या केंद्रांमध्ये सुद्धा आज भंडारा असतो. दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी सदैव असावा हीच दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते. चला तर आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊ. बघा किती सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे आणि आतमध्ये तर इतकी सुंदर दत्ताची मूर्ती, अगदी आपलं मन बघूनच प्रसन्न होऊन जातं. चला आपण जाऊया आतमध्ये आणि माझ्यासोबत तुम्हीही दत्त महाराजांचं दर्शन घ्या. दत्त महाराजांचा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.